आम्ही काल वीस तारखेला मतदान सुरू असताना सकाळी आठ सव्वा आठला आम्ही धर्मापूरला गेलो त्या ठिकाणचे सर्व सी सी टी व्हीचे कॅमेरे कॅमेऱ्याचे वायर काढलेले होते त्या ठिकाणी आम्ही विचारा मग मला सकाळी सातपासून लोकांचे फोन झाले की आम्हाला मतदान केंद्रा युदी नाही गेलं साडेसातला पावणे आठला युदी नाही घेत म्हणून मी नागासवर्गीय हो दलित सगळे हो कार्यकर्त्याचे फोन आले म्हणून का गेलो गे होतो तर तिथं काही नाही फक्त सी सी टी व्ही कॅमेरा नाही काही नाही सगळे वायर काढलेले आणि मग गोंधळ एकच माणूस मताच्या प्रक्रियेतली त्यांची तयारी फक्त येईल त्या माणसाला जे आलते त्यांना सांगितलं फक्त यायचं शाही जायचं असं असल्यामुळे तिथंही झालं तिथून आम्ही मले परळीला गेलो परळीला त्या ठिकाणी अख्खाच्या तिथं गोंधळ झाला म्हणून जलालपुरला महिलांना फक्त सांगितलं शाही लावा बटन आम्ही द्यावं पण आम्ही जातो तर तिथून बँक कॉलनीत गेलो बँक कॉलनीमध्ये गेला असताना तुम्ही पाहिलं एकच माणूस वोटिंग करत होता त्या ठिकाणी माधव जाधव यांना जाणीवपूर्वक मारहाण करण्यात आली माझ्या बॉडीगार्डला त्या ठिकाणी धक्काबुक्की करण्यात आली आणि त्या ठिकाणाहून पुढं आलं तुम्हाला त्या इराक्यात परळीमध्ये आणि इतर सगळं जे कोर्टानं जे एकशे बावीस अतिसंवेदनशील मतदारसंघ सांगितले बूथ सांगितले त्या बूथवर सर्रास असं बोगस वोटिंग एकच माणूस वोटिंग करायलेली सिस्टम त्या ठिकाणी त्यांनी राबवली मग ती राबवली म्हणून आम्ही थोडं वरच्या भागात आलो तर ते वरच्या भागामध्ये जिथं मला चांगला भाग आहे जिथं चांगली वोटिंग होईल त्या ठिकाणी त्यांनी मशीन फोडाय फोडण्यासाठी पहिलीचेच गुंड आले आणि दुर्तीन दुर्तीन मतदारसंघ केंद्रावर मशीनच्या भूतवर गोंधळ घातला मशीन फोडायचा प्रयत्न म्हणजे फोडणा फोडला काही फोडायचा प्रयत्न केला हे सगळं तेच म्हणजे पालकमंत्र्याच्याच सर्व गुंडा धनंजय मुंडे साहेबांच्याच गुंडा सगळ्याचं काम आहे या ठिकाणी ही अशांतता एवढी झाली की लोक सर्व भयभीत झाले की गुंडशाही दडपशाही भयभीत कायदा राहिला नाही सर्व पोलीस प्रशासन त्यांच्यासोबत आणि तेवढं करून मशीन फोडणी म्हणून माझ्याच मुलावर म्हणजे माझ्याच पुतण्यावर गुन्हा नोंद करून आज आठ मुलं आमचेच अटक केलेत त्यांच्यावर गुन्हा नोंद केला की तुम्ही मशीन फोडली म्हणून म्हणजे मशीन फोडणारे ह्यांचेच गुंड <services> आणि आमच्यावर आरोप केला की तुम्हीच मशीन फोडली म्हणजे आमच्या पुतण्यानं फोडली हे अशा एक दमका हिचं गुंडशाहीचं वातावरण ही जे अतिरेक झाला या परळी मतदारसंघात या ठिकाणी लोकशाही मार्गाने एकही निवड म्हणजे कुठलीही निवडणूक झाली नाही या ठिकाणी आमची सर्वांची नम्र विनंती आहे किंवा हे 22, सीर जी के लिए फेर आओ, के या जे एकशे बावीस अतिसंवेदनशील बूथ म्हणून जे घोषित केले त्याचं मतदान घेण्यात यावं अशी आमची मागणी आत्ता अकरा वाजता बोललं होतं अकरा वाजता त्याला गेलो सर एन सी पी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने आमचा अपील दाखल केलेला ती या ऑब्झर्वर साहेबांकडे दिलं निवडणूक जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्याकडे दिलं पण आमचाही अर्ज दिला एकशे बावीस अतिसंवेदनशीलवर कुठलंही कोर्टाची अंमलबाजवणी न का हाय अंमलबजावणी न करता त्याची पूर्ण पाय म्हणली की आणि मग तिथं कुठलाही मतदान जसं पहिलं जालतं लोकसभेला त्याच पद्धतीने या मतदान झालेलं केलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त अतिरेक केला यावेळेस असं आमचं म्हणणं आहे तर ते आम्ही आता निवडणूक आयोगाला दिलं ऑब्झर्वर साहेबांना दिलं आम्ही सगळं लिखी स्वरूपात देऊन आम परळी तालुक्यातलं परळी तालुका आणि शिहरे फेर मतदान करण्याच्या भाषेने मागणी केली काल धनंजय मुंडे यांनी आपल्यावरतीच आरोप केला होता ही घटना घडल्यानंतर ती घाटांदूर असेल चोतीवाडी मुरंबी अथवा तिकडे सिलोआांबा असेल या ठिकाणी तुमचे पुतणे अथवा तुमचे नातेवाईक यांनीच येऊन हा सगळा गोंधळ घातला असा त्यांनी आरोप केला होता चोराच्या उलट्या बोंबा बनल्यासारखं काम झालं साम्राज्य त्यांचे आहे आम्ही कोण आहेत आम्ही सामान्य माणसं आहेत साम्राज्य पूर्ण आज परळी मतदारसंघावर संपूर्ण गुंडाचं साम्राज्य म्हणजे धनंजय मुंडेचं साम्राज्य आहे पोलीस प्रशासन त्यांच्या सोबत आहे महसूल प्रशासन त्यांच्यासोबत आहे सगळे गुंड त्यांच्यासोबत आहे सगळे त्यांचे तुम्ही बघा आणि कशी लोकसं ठर बेगळेल सारखं एवढं अराजकता ह्याच्या आधी कवा चालण एवढी अराजकता केल्यामुळे आज सर्व सर्व सामान्य माणूस त्या मतदारसंघातला भयभीत झालेला आहे धनंजय मुंडे असं म्हणाले की लक्षात तुम्ही माजवताय असं तुम्ही आरोप करताय आणि तुमच्याच लोकांनी त्या ठिकाणी अराजकता माजवली का कुणी केली अराजकता साहेब आमचं आमचं कुठं आमचं पुटण्या जर तुम्हाला कुठं पुलिंग फक्त गेट गेटमध्ये गेला असेल तर म्हणजे आम्ही पनिशमेंट घेऊ साधा मुलगा सा गेट मध्ये सुद्धा कुठे मतदार मतदान केंद्रावर कुठलं त्याचं मतदान नव्हतं घाटनांदोरला नाही शिरो आंब्याला नाही मुरंबेला नाही त्याचा मध्ये जायचा प्रश्नच नाही ना तो केंद्र राहील ते गेटच्या आत सुद्धा तो गेला नाही सर आणि त्याचं नाव घेऊन तुम्ही आमच्यावर पोलीस केस करता हे आता आहे सत्तेचा वापर करून या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला सर उद्ध्वस्त करण्याचे काम करतो घटनाक्रम आहे हा आहे तर याची सुरुवात माझा साहेबांना जी मारहाण झाली तिथून झाली परंतु त्या प्रकरणात अद्याप त्यांनी तक्रार वगैरे हो दिली नाही असं पोलिसांचं म्हणणं काय नेमकं याच्यावर तक्रार दाखल करणार तक्रार दाखल करायचं चाळीस जणांवर देखील गुन्हे पोलीस अंबाजवड किती ना फक्त काय करतात ते भय माणसांना भयभीत करण्यासाठी ही आठ आणि पुन्हा इतर चाळीस म्हणायचं दिसल त्याला उचलायचं दिसल त्याला जसं बळाचा वापर करता येतो जसं पोलीसचा वापर करता येईल जे जरा थोडा पोलीस छाती काढून आला गेलं लगेच कालामध्ये भावताली माणूसच नाही आला पाहिजे याची पूर्ण खबरदारी घेण्याचं पालकमंत्री तेच आहेत आता आमदार तिचे मंत्री तिचे आहेत पालकमंत्री तिथे पोलीस प्रशासन आता पालक जे जिल्ह्याचे त्याच्यामुळे पोलीस त्यांचंच महसूल त्यांचंच सगळा कारभार त्यांचा सुरू झाले एक कल एक महिनाभरापूर्वी तुमच्या सोबत अनेक लोक दिसले ज्यावेळेस तुम्ही आंदोलन केली मात्र आता निवडणूक हे सगळे लोक सोबत दिसत नाही काय कारण आहे वर्च्यूर वर्च्युर त्यांच्या भीतीने माणसं पांघायच त्यांची भीती का तें, साधी सा। आहे का, का। पालकमंत्र्यांच्या भीती आजच्या पद्धतीत या मध्ये बिहार बिहारला लाजा नाही साहेब सत्यात बिहारच्या पुढे गेली आहे गुंडगिरी दहशत गुंडगिरी पुढे गेली बिहारच्या तिथलं कोणतं ना उद्योग चालवणार सांगा तुम्ही एवढं तुमच्या अत्याचार झाला भजरंग सोनले दिसले नाही आतापर्यंत इतर नाही बजरंग बाप्पा आहेत ना बजरंग बाप्पा सोनवणे माझ्या सगळ्या प्रचारात आहेत ते प्रामाणिक आहेत त्याच्यासोबत ती माझ्यासोबत प्रामाणिक पण नाही आता काल जी निवडणूक झाली मतदान झालं त्या मतदान प्रक्रियेमध्ये तुम्ही त्या ठिकाणी पाहिले की तुम्ही एकटे फिरत होता कार्यकर्ते तिकडे आपल्या सोबत होते मात्र बाप्पा कुठं दिसले नाही बाप्पा जिल्ह्याला तसे जिल्ह्याचे खासदार असल्यामुळे सहा मतदारसंघ आहेत त्यांनी पंडित आणि अंबाजाबाई दोन्हीकडे येणं अपेक्षित नाही म्हणून हा प्रश्न आहे ते माझ्यासोबत आहेत त्यांचा माझा विश्वास एवढा प्रकार होऊन सुद्धा राजाभाऊ फड किंवा सुधामित कुठे निषेध व्यक्त करताना दिसले नाही माझ्या खांद्याला खांदा लावण्यात जलालपूर मध्ये ज्या जिथं हुतवर मतदान गेलं होत माझ्यासोबतच नाही परळी विधानसभा मतदारसंघासाठी काल वीस तारखेला मतदान प्रक्रिया सकाळी सुरू झाल्यानंतर मी आणि उमेदवार राजसाहेब देशमुख घटनांदूरमध्ये असताना जलालपूरमधून फोन आला तिथं महिलांना मारहाण केली आणि त्या ठिकाणी बोगस वोटिंग चालू आहे हे माहीत झाल्यानंतर आम्ही सुभाम ताई राजे देशमुख आम्ही सगळे जलालपूरला गेलो जलालपूर या ठिकाणी जे गाव होतं त्या गावात जाऊन मतदारांना धीर दिला आणि त्यानंतर त्या बूथवर गेलो तर ते बूथ पूर्ण कॅप्चर केलेलं होतं आणि तिथं बोगस वोटिंग चालू होती एकच माणूसमध्ये मा बटन दाबत होता हे जेव्हा मा माहीत झालं तेव्हा मा उमेदवार आतमध्ये गेले आणि मग त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा बोलवली वरळीचे पी एस आय तिथं पी आय तिथं आलते आणि मग झलालपूरचं घटनाक्रम बूथ सुरू सुरळीत सुरू झाल्यानंतर बँक कॉलनीमध्ये बूथ कॅप्चर झालं म्हणून माहीत झालं मग आम्ही बँक कॉलनीमध्ये गेलो मी सुधामती ताई कुडे आणि राजेश देशमुख आम्ही त्या गुव्हाच्या बाहेर थांबलो होतो उमेदवार आतमध्ये गेले मध्ये एकच माणूस बटन दाबत होता हे उमेदवारांनी स्वतः पाहिलं आणि त्या ठिकाणी मतदारांना धमकावलं जात होतं मतदारांना मतदान प्रक्रियेमध्ये येऊ दिलं जात नव्हतं आणि उमेदवारांचे जे गार्ड होते त्या गार्डलाही धक्काबुक्की झाली त्यांनाही त्यांच्या शासकीय कर्तव्यापासून दूर ठेवलं हा सगळा घटनाक्रम त्या ठिकाणी बंदोबस्ताला असलेले जे पोलीस कर्मचारी होते ते पाहत होते उघड्या डोळ्यात आणि मग गार्डला मध्ये गेल्यानंतर पुन्हा त्यांनी मोर्चा उटे मावशीच्या गाडीकडं ओळवला <coughs> गाडीवर दगडफेक केली बाबा शिंदे म्हणून एक आमचे सहकारी होते त्यांना मारहाण केली आणि त्यानंतर त्यांनी मला टार्गेट केले मला मारहाण केली मी कोर्टात का गेलो हे एकशे से बावीस सेन्सिटिव्ह बूथ का डिक्लेअर करण्यासाठी तू कोर्टात कशाला गेला तुझी बघतो आणि तुला खराच करतो असं म्हणून तो कैलास फड त्याचा मुलगा आणि बाकी इतर काही गुंड होते त्या गाडीचा ड्रायव्हर एक होता त्या आणि बाकी काही जण होते त्यांनी मला उद्देशानं माझ्यावर प्राणघात यंत्रणा तिथं जे बंदोबस्त पोलीस होते हे पाहत होत आणि त्यांचं जे म्हणणं आता तुमच्याकडनं मला कळालं की आम्ही तक्रार दिली नाही तर वन कॅन कीप क्रिमिनल लॉ इन मोशन ही कायद्यामधली कन्सेप्ट आहे पोलीस त्या समोर जर एखादा घटना घडलेली असेल तर पोलिसांनी बघ्याची भूमिका घ्यायची नाही असं सुप्रीम कोर्ट सांगते आणि पोलिसांनी तात्काळ त्या झालेल्या घटनेबाबत पोलीस स्टेशनला तक्रार देणं नोंदवणं हे पोलिसांचं आद्य कर्तव्य तो त्यांच्या कर्तव्याचा भाग आहे आणि मी ते पाहत होतो की हा पोलीस कर्मचारी काही तक्रार देईल का ह्या घटनेबाबत पण मला आजपर्यंत कळालं की त्यांना काहीही तक्रार दिली नाही माझा तक्रारीचा जो विषय आहे आम्ही नंतर एसपी पी साहेबांना भेटलो एसपी साहेबांची आमची भेट झाली सुगावच्या तिथं त्यांना आम्ही हा घटनाक्रम सांगितला आणि एसपी साहेबांना म्हणले की साहेब गुन्हा दाखल करायचे आदेश द्या तर ते म्हणले तुम्ही परळीला जाऊन तक्रार द्या परळीमध्ये माझ्या जीवितला धोका होता काल म्हणून मी परळी शहरात गेलो नाही पण आज सकाळी मला माहीत झालं की आता हे काय गुन्हा दाखल करत नाहीत मी स्पीड पोस्टानं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री पोलीस आयुक्त आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना स्पीड पोस्टानं मी तक्रारी अर्ज दिलेला आहे इव्हन मी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री साहेबांना ईमेल सुद्धा केलेला आहे काल जो काही घटनाक्रम झाला त्या घटनेबाबत तक्रार दिल्याबाबत पक्षाच्या वरिष्ठांशी केली प्रकार पक्षाच्या वरिष्ठांनी गंभीर दखल घेतलेली आहे त्यांचे जे ऑफिशियल जे काही सोशल मीडियाचे अकाउंट आहेत त्यावरती हा सगळा प्रकार त्यांनी पक्षाच्या वतीनं ता टाकण्यात आलेला आहे ह्या घटनेचा पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध केलेला आहे ठीक आहे ठीक आहे ओके सर थँक्यू सर थँक्यू